लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
आरोपीला फाशी द्या नाही तर, आरोपीला फाशी द्या नाही तर, आरोपीला फाशी द्या नाही तर अरे मिंदे सरकारचं करायचं काय? मिंदे सरकारचं करायचं काय? आरोपीला फाशीची शिक्षा द्या नाही तर, आरोपीला फाशीची शिक्षा द्या नाही तर.
राज्यातील बदलापूर येथील घटनेचे तीव्र पडसाद महाराष्ट्रासह नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहर व तालुक्यात उमटले असून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या शिवसैनिकांनी आक्रमक होत रस्त्यावर उतरून तहसील कार्यालयावर मोर्चा काढून त्या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. बदलापूर घटनेतील नराधमांना त्वरित फाशीची शिक्षा देऊन राज्यात पुन्हा असे प्रकार होऊ नये यासाठी कडक कायदे करावे. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा देण्याची मागणी केली आहे. तसेच लाडकी बहीण ऐवजी सुरक्षित बहीण योजना काढा असे म्हणत शिवसैनिकांनी सरकारचा निषेध केला आहे. यावेळी ठाकरे सैनिकांनी प्रचंड घोषणाबाजी करत विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार महेश सावंत यांना दिले आहे. सदर निवेदनातून त्यांनी त्या नराधमांना त्वरित फास्ट ट्रॅक कोर्टात हजर करून सदरील प्रकरण प्रक्रिया पूर्ण करून फाशी द्यावी. या बलात्कार प्रकरणी दोषी असलेल्या सर्वांवर खटला दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावे आणि महिला सुरक्षा कायदा जास्त कडक करून त्यात कुठलीही दिरंगाई न होता त्वरित अंमलबजावणी करावी. तसेच महाराष्ट्रातील सर्व वयोगटातील महिलांना सुरक्षित करावे अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी ठाकरे गटाचे पदाधिकारी, शिवसैनिक, महिला आघाडीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.
जी घटना झाली ती अत्यंत निंदनीय आहे. तिचा जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे आणि कशा पद्धतीने निषेध करावा हे पण समजत नाही आहे. ज्या पोलिसां जे संरक्षणाची ज्यांची जबाबदारी आहे त्या पोलिसांकडं त्या मुलीचे आईवडील गेले, त्या दोन्ही मुलींचे, त्यांनी अकरा तास त्या त्यांची कंप्लेंट घेतली नाही. मग अकरा तासाच्या आत त्यांना कोणाचे फोन येत होते का बुवा तुम्ही यांची कंप्लेंट घेऊ नका किंवा काय असं? कोण आहे? फडणवीसनी फोन केला होता का शिंदेनी केला होता? नाही, त्या कामाला ते बरे फोन करतात, ह्या कामाला सुद्धा त्यांनी केला असेल असं आम्हाला वाटतं.
त्यांनी केला नसेल तर आनंदच आहे, परंतु त्यांनी केलाच असेल, कारण ती शाळा भाजपच्या संबंधित शाळा आहे असं आम्हाला समजलेलं आहे. त्यामुळे त्या शाळेवर काही कारवाई होऊ नये, शाळेची काही बदनामी होऊ नये म्हणून फडणवीस साहेबांनी त्याचा फोन केलेला असेल. आणि हे पाप ते कुठंच फेडू शकत नाही. लहान मुलींचं राजकारण चालूच राहणार आहे, राजकारण होतच राहणार आहे. पण अकरा तास जे लेट केले त्या आईवडिलांना, तिथं ती तिची आईसुद्धा गरोदर आहे, तिला बाहेर बसून ठेवलं अकरा तास, आणि त्यामुळे जनक्षोभ हे झाला. आणि रेल्वे स्टेशनवर प्रवासी असतातच, मुंबई म्हणल्यावर रेल्वे स्टेशनवर लोकल गाड्यांना याला त्याला प्रवासी असतात, तो माप सगळा जमला, कारण रेल्वेच बंद झालेले होते त्याच्यामुळे. आणि हे म्हणतात का त्याच्यात राजकारण आणलं, अरे राजकारण अरे मी जर त्या पोलीस स्टेशनला लगेच कंप पोलीस स्टेशननी लगेच कंप्लेंट घेतली असती तर एवढा उद्रेक झालाच नसता. हे महाराष्ट्राला एवढं हे गालबोट लागलंच नसतं, एवढं काळं तोंड झालंच नसतं महाराष्ट्राचं. पण तुमच्या या नीतिमत्तेमुळे हे गालबोट लागलेलं आहे, तुमचंच काळं तोंड झालेलं आहे. त्या लहान मुली, त्या निष्पाप मुली, त्यांना काय समजतं? शाळेची पण जबाबदारी होती का त्यांनी कसे त्यातले त्यात शिंदे गटाचा जो नगराध्यक्ष आहे वामन म्हात्रे, तो एका महिला पत्रकाराला म्हणतो की तू अशी काही बातमी देते का जसं काही तुझ्यावरच बलात्कार झाला. त्याच्यावर कंप्लेंट दिली तरी अजून त्याला अटक झालेली नाही आहे. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही आहे. त्या नराधमाने जे कृत्य केलं ते केलं, परंतु हे जे बाकीचे आहे त्यांना सपोर्ट करणारे, आधी त्यांना फाशी दिली पाहिजे असं मी म्हणतो. कारण हे असे नालायक लोक जे फक्त पक्षासाठी, पक्ष कसा असो, तो फडणवीस नालायक आहे का शिंदे नालायक आहे याच्याशी घेणं नाही, पण तो पत्रकाराला म्हणतो का तू अशा काही बातम्या देते का? ते पत्रकाराचं बरोबर होतं ना. लहान मुलीवर अत्याचार झाला, ती महिला पत्रकार आहे, हं तिला त्या तिची भावना ते राहणार संवेदना आहेच ना तिला, म्हणून तिने त्या बातम्या एकदम चांगल्या पद्धतीने दिल्या. तर तो का तुझ्यावर बलात्कार झाल्यासारख्याच बातम्या देते तू, हां त्याच्यावर कंप्लेंट केली, त्याला अजूनही अटक केलेली नाही आहे शिंदे सरकारने. त्याला पहिले अटक करा, मी तर म्हणतो त्याला पहिले फाशीवर लटकावलं पाहिजे, नंतर आरोपीचं नंतर. आणि कायद्यात सुद्धा आता बदल केले पाहिजे. हे जे असे अशा ज्या घटना होत्यात बलात्काराच्या किंवा काय निर्गुण किंवा डायरेक्ट मारून टाकायचं मुलींना हे ते, त्याच्यासाठी आता कायद्यात सुद्धा बदल केले पाहिजे. एकवीस दिवसाच्या आत त्याचा छडा लावून त्याला त्याच पद्धतीने मारलं पाहिजे, त्याच पद्धतीने ठेचलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आणि आता कायदे पण आता एवढे सोपे नाही, कारण कालचे जे लोकांचा जनक्षोभ होता ते काय म्हणत होते, त्याला लगेच फाशी द्या. त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्ट जरी म्हटलो आपण तर फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये सुद्धा एक वर्ष लागतं किती घाई केली तरी. त्याच्यामुळे ते एकवीस ते तालिबानी कायदे किमान काही गुन्ह्यांसाठी तरी लागले पाहिजे असं आमचं स्पष्ट मत आहे. आणि या शिंदे सरकारचा, या फडणवीसचा आम्ही जाहीर निषेध करतो. जय हिंद.
मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये ठाणे या जिल्ह्यात बदलापूरमध्ये साडेतीन चार वर्षाच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला, नराधमाने तिच्यावर बलात्कार केला, योगायोगाने त्या आरोपीचं नाव सुद्धा शिंदेच आहे. मला तर वाटतं या सरकारचा तो जावई असेल किंवा नातेवाईक असेल, त्याच्यामुळेच गुन्हा दाखल करायला सुद्धा इतके दिवस टाळाटाळ केली. बारा तास बसून सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही. आणि काल ते सांगतात मुख्यमंत्री कमी त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या तरी पण आंदोलन मागे घेतलं नाही. मला याच्यात काहीतरी राजकीय स्वार्थ दिसतो. अरे राजकीय स्वार्थ काय दिसतो? आमची प्रमुख मागणी आहे आरोपीला फाशी द्या. फाशीची शिक्षा झाल्याशिवाय आंदोलन बंद होणार नाही. महाराष्ट्रभरामध्ये हे आंदोलन अतिशय अगदी तीव्र होत राहील. जर तुम्ही एका रात्रीमध्ये नोटाबंदी करू शकता, एका रात्रीमध्ये तुम्ही लॉकडाऊन लावू शकता, तर एका रात्रीमध्ये आरोपीला फाशी का बरं देऊ शकत नाही? जर सिद्ध झालेला आहे, आरोपीवरचा आरोप सिद्ध झालेला आहे आणि तरी पण तुम्ही आता एस आय टी लावताय, आता त्याची चौकशी लावताय, याच्यात वेळ काढूपणा हे सरकार करत आहे. या सरकारचा तीव्र शब्द त्या ठिकाणी मी निषेध करते. आणि जी शाळा आहे त्या शाळेला नावच मी तर म्हणाल चुकीचं दिलेलं आहे. आदर्श आदर्श विद्या मंदिर त्या शाळेचं नाव आहे, तर त्याच्यातून काय आदर्श घेणार आहे? तिथं तुम्ही नोकरीवर ठेवताना त्याची आरोपीची चौकशी केली नाही, त्याच्या अगोदरच गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. मी तर म्हणाल त्या शाळा प्रशासनावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे. आणि या आरोपीला फाशी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही. यात कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, सर्व पक्ष एकत्र आलेले आहेत. प्रत्येक एक साडेतीन चार वर्षाची मुलगी म्हणजे विचार करा, या सरकारला अजिबात पाजर फुटत नाही. यांना स्वतःला मुली नाही का? या मुख्यमंत्र्याला मुलगी नाही आहे का? याच्या स्वतःच्या मुलीला यांनी डोळ्यासमोर ठेवायला पाहिजे. स्वतःची मुलगी डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी न्याय झाला पाहिजे. स्वतःची मुलगी असती तर एका मिनिटात त्यांनी कारवाई केली असती. यांच्या बायकांना पण काही वाटत नाही का? मी तर म्हणते यांच्या बायकांना मुलींना जर खरोखर आपण स्त्री असल्याचा काहीतरी थोडाफार जरी काही अभिमान वाटत असेल तर यांनी घरातल्यांनी सुद्धा यांचा निषेध करायला पाहिजे आणि यांचा थोबाड फोडायला पाहिजे. मी तर म्हणाल किती दिवस मेणबत्त्या पेटवायच्या? तो आरोपी आमच्या ताब्यात द्या, आम्ही आरोपीला पेटवू. इथून पुढे मेणबत्त्या पेटवल्या जाणार नाही. आरोपीला भर चौकात पेटवून देऊ, फक्त त्याला आमच्या ताब्यात द्या, अशी सर्वांच्या वतीने मागणी करते. आणि या मिंदे सरकारचा मी तर म्हणते यांच्याकडून कायदा सुव्यवस्थेची काय आपण हे ठेवणार? ते स्वतःच त्यांचं बेकायदेशीर सरकार आहे, त्याच्यामुळे आपण काय अपेक्षाच ठेवू शकत नाही का यांनी कायदा सुव्यवस्था अबाधित राखतील. स्वतःच बेकायदेशीर असल्यामुळे यांच्याकडून आपण कायद्याचा कुठलाही आपण अपेक्षा करू शकत नाही. यांच्याकडून जर आरोपीला फाशी होणार नसेल तर यांनी खुर्च्या खाली करायला पाहिजे. आरोपीला फाशी द्या, नाहीतर खुर्च्या खाली करा. या सरकारचा तीव्र शब्द त्या ठिकाणी मी निषेध व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झालेल्या अत्याचारात अगदी साडेतीन ते चार वर्षाच्या मुलीवर अतिशय अमानुषपणे अत्याचार झालेत आणि ही घटना आजच घडते असं नाही, ह्या घटना अशा वारंवार होत आहे. पण आजपर्यंत या सरकारने असे कडक कायदे केलेले नाहीत. फक्त प्रत्येक वेळा बाईट देत म्हणतात की आरोपीला शिक्षा होणार आहे, आरोपीवर कारवाई करणार आहे. प्रत्यक्षात आतापर्यंत कुठल्याही गुन्हेगाराला अशा पद्धतीने शिक्षा झाली नाही, म्हणून पुन्हा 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 हे गुन्हेगार होत असतात. आणि हे गुन्हे होताना प्रत्येक वेळा आम्ही जनतेने फक्त मेणबत्त्या पेटवायच्या तर असं होणार नाही इथून पुढे. आणि ज्या न्यायदेवतेचं मंदिर आपण म्हणतो, पोलीस स्टेशनला आपण न्याय मागा जातो आणि शाळा जी विद्येचं मा माहेरघर म्हणतो, तो विद्येचं मंदिर म्हणतो, तिथे जर आमची लाडकी लेक, आमची बहीण, आमची कन्या जर सुरक्षित नसेल तर विश्वास ठेवायचा कोणावर? असा या सरकारचा आम्ही निषेध करतो अतिशय तीव्र शब्दात. आणि इथून पुढे सामान्य जनतेला माझं म्हणणं आहे की काही पोलीस स्टेशन न जाता ज्या ठिकाणी गुन्हेगार दिसेल त्या ठिकाणी त्याचा हिशोब चुकता करायचा, पुन्हा कायद्याकडे मागाई मागणीच करायची नाही आणि पोलिसांच्या हवाली तर असे गुन्हेगार द्यायचेच नाही. आणि आंदोलन म्हणतं की तुम्ही कोणीतरी मुद्दाम आंदोलन करते, अरे आमच्या मुलींवर वारंवार अत्याचार होत आहे, अमानुषपणे होत आहे, अजून किती दिवस तुमच्याकडे मेणबत्त्या पेटवायच्या आणि तुमच्याकडे मागणी मागायची? मला शिंदे सरकारला, बीजेपी सरकारला, शिंदेंना आणि फडणवीसांना सांगणे, जरा जरी तुमच्या नीतिमत्ता असेल ना, स्वतः राजीनामा देऊन खुर्ची खाली करा, एवढंच माझं मागणं आहे. आणि प्रत्येक शाळेमध्ये जिथे जिथे महिला मुली काम करतात त्या ठिकाणी महिला आयोगाची समिती नेमण्यात यावी, प्रत्येक ठिकाणी जाणीवपूर्वक लक्ष देऊन आणि कडक कडक कारवाई करण्यात यावी आणि तसे कायद्यात पण तरतूद करावी, एवढं माझं मागणी आहे.
आणि तो विषय गेल्यानंतर आणि महाराष्ट्रामध्ये कुठं जरी बलात्काराचा प्रकार घडला तर सगळी मीडिया जागी होती, सगळे नेते जागी होतात. मी विशेष करून नितेश राणे यांना आव्हान करतो, नितेश राणे आपण कोणत्या बिळामध्ये लपलात? फक्त जातीय तेढ निर्माण करण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या समाजामधल्या मुलीवर जर बलात्कार झाला, छेड झाली, आणि दुसऱ्या समाजाचा जर मुलगा असेल तर आपण विशेष करून या सत्तेमध्ये असल्या कारणाने आपण पोलिसांवर दबाव आणतात, शिवीगाळ करून पोलीस अधिकाऱ्यांशी आपण बोलतात. मग आज ती मुलगी ज्या त्या मुलींवर बलात्कार झाला, मग आज आपण कोणत्या बिळात लपलात? आपला फोन का गेला नाही बदलापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये? आपल्याला फक्त जातीय तेढ निर्माण करायचं आहे. संकट मोचन गिरीश महाजनजी, आपण काल त्या बदलापूरच्या स्टेशनवर गेलात, तिथं आपण विश्लेषण करत होतात का यामध्ये लाडकी बहीण सुरक्षा योजनेचे बोर्ड भडकलेत. अहो भडकणारच, ज्या आंदोलनामध्ये आमच्या लाडक्या बहिणी होत्या त्यांच्यावर सुद्धा लाठी चार्ज करण्यात आला. कशा करता विश्लेषण करतात? आपण सत्तेमध्ये आहात. आपण फास्ट ट्रॅक कोर्ट चालवण्यापेक्षा लवकरात लवकर त्या आरोपीला काल पकडून आज सकाळपर्यंत त्याला फाशी झालीच पाहिजे होती. असा जर आपण कायदा केला तर निश्चितच येत्या काळामध्ये आमच्या सगळ्या लहान बहिणी असतील, लाडक्या मुली असतील, आमच्या महिला असतील, या सुरक्षित राहतील ना.
आजचा हा जो आम्ही निषेध व्यक्त करतोय, आज आमच्या महिलांनी सांगितलंय आमच्या ताब्यात द्या. खऱ्या अर्थानं या नराधमांना, या गुन्हेगारांना महिलांनी ताब्यात घेऊन ज्या प्रकारे त्यांनी गुन्हा केला, त्यांनी तो गुन्हा त्या पीडिताला जो त्रास झाला त्याच प्रकारे त्याला सारेआम चौकात त्याला फाशी दिली गेली पाहिजे, त्याचप्रमाणे त्याचा जीव घेतला गेला पाहिजे, असं मी या निमित्ताने नमूद करतो. आणि पुन्हा एकदा मी या भाजप सरकार आणि मिंदे सरकारवर सरकारवर निषेध व्यक्त करतो. त्यांनी लवकर खुर्च्या खाली करा, अन्यथा या बलात्कार प्रकरणी जो गुन्हेगार आहे त्याला फाशी झालीच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर या महाराष्ट्रामध्ये जे मिंदे सरकार आहे आणि त्या मिंदे सरकारचा जो चालक आहे देवेंद्र काका, हा त्या लोकसभेच्या निवडणुकीतल्या पराभवाने थोडासा त्याचा भ्रमिष्ट झालेला आहे आणि तो भ्रमिष्ट झाल्यामुळं गृहमंत्री असून सुद्धा त्याचं राज्यावर कुठेही लक्ष नाही. आपण जर पाहिलं तर सरकारच्या तिजोरीतल्या पैशाहून तो आता लाडकी बहीण योजना राज्य राज्यात घेऊन, राज्याच्या जिल्ह्या जिल्ह्यात घेऊन हिंडतोय आणि लाडक्या बहिणींना मी काहीतरी पैसे देतोय म्हणून काहीतरी ढोंग नाटक करतोय. एका बाजूला तीन वर्ष चार वर्ष वयाच्या मुलीवर बलात्कार होतो, गृहमंत्री करतोय काय? आणि या देवेंद्र काकाकडे कितीतरी मंत्रालयाचे खाते स्वतःकडे आरक्षित केलेले. आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की महाराष्ट्राच्या राजकारणाला लागलेला देवेंद्र काकारूपी काळा डाग या निवडणुकीत लोकसभेला जसा गाडला तसा भविष्यातल्या निवडणुकीत आपल्याला गाडावा लागणार आहे. कारण शेवटी लोकशाही राज्यामध्ये एखाद्या आरोपीला शिक्षा करायची तर भाऊंनी सांगितले की फास्ट ट्रॅक, फास्ट ट्रॅक म्हणजे किती दिवसात त्याचा निर्णय लागणार आहे. आज जर आपण पाहिलं तर राज्याच्या सत्ता संघर्षामध्ये ज्या गद्दाऱ्या झाल्या, मुळात तो राहुल नार्वेकर त्या ठिकाणी जो विधानसभेचा अध्यक्ष आहे तोच बेकायदेशीर आहे. याचा जर निकाल जर सुप्रीम कोर्ट दोन दोन वर्ष देत नसेल तर या देशातील जनतेला काय न्याय मिळणार आहे. आणि
त्यासाठी सरकारने ल लाडकी बहीण योजना करण्यापेक्षा सुरक्षित बहीण योजना ही केली तर चांगलंच होईल. कारण ब महिलांना असे पैशाचे आमिष दाखवण्यापेक्षा जर महिला जर सुरक्षित जर राहिल्या तर स जनतेचंही कल्याण होईल आणि मुली म्हणजे मुलींनाही सुरक्षा भेटेल. कारण दिवस दिवसेंदिवस हे प्रमाण वाढलेलं आहे. सरकारने या योजनाकडे लक्ष देण्यापेक्षा महिला सुरक्षित कशा राहतील याकडे लक्ष घातलं पाहिजे.